रायगडवासियांचा आग्रही मागणी आहे भरत शेठच पालकमंत्री. मग दुसरा पर्याय काय? भरत शेठ चार टर्मचे आमदार आहेत, प्रोटोकॉल आहे. जसं इतर जिल्ह्यांना पालकमंत्री देताना तो पाळला, तसं आमचं माग मानणं आहे. आता यांना वसा वारसा घेऊन पहिल्याच याला मिळालेलं पद आणि ते सांगता आम्ही सिनियर आहात. सिनियरिटी कळतं त्यांना का? सिनियरिटीची परिभाषा काय? कित्येक वर्ष आयुष्यात काढायला लागतात. तुम्हाला हे फुकटचं मिळालं आहे, ते पण ठीकसं करता येत नसेल तर तो दुर्दैव आहे. आमचं आग्रही मागणं आहे की भरत शेठच आमचे पालकमंत्री असावेत, इतर कोण नसावे. बघा, असं आहे की या रायगड जिल्ह्याने महायुतीला सात आमदार दिले, शंभर टक्के आमदार आमदार बनवले. मंत्री आदित्य झाल्या, भरतशेठ झाले, पण सिनियरिटी भरतशेठची आहे, चार टर्मचे ते आमदार आहेत. आता आदितीताई मंत्री महोदयांना वसा वारशाने त्यांना मागच्या वेळेला ते पालकमंत्री मिळालं होतं, तेही आम्ही त्यांचं त्याग केलं होतं, करायला लावलं होतं. हा इतिहास तटकरेने विसरला पाहिजे खरं तर, आणि मग त्यांनी मागणी करायला नको. खरं तर अधिकाराने लोकांनीच किंवा सरकारने भरतशेठला मंत्री करून चौथ्यांदा आमदार असताना त्यांना पालकमंत्री द्यायला पाहिजे. पण नेहमीची सवय तटकरे फॅमिलीची, कुठेही काय असलं की आम्हालाच पाहिजे, ती त्यांनी तो प्रयोग केला, पण आम्ही तो नाकारला. खरं तर आमच्या मागणीप्रमाणे आमचे मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्याला मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून स्थगिती दिली आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित भरतशेठ पालकमंत्री होतील, कारण रायगडवासियांची अपेक्षा आहे.